स्वागत आहे मित्रांनो तुमचं Study Culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत सेट एक्झाम दोन हजार एकवीसचा पेपर वन फर्स्टमधला पी वाय क्यू जी एक्झाम दोन हजार एकवीसला झाली होती त्याचा पी वाय क्यू आज आपण बघणार आहोत. ते आता जी येणारी सात एप्रिलची जी सेट एक्झाम आहे त्याच्यासाठी अत्यंत उपयोगी अशी आहे. तर तुम्ही नीट लक्ष देऊन क्वेश्चन पेपर सॉल्व करायचा आहे आणि पी वाय क्यूचा जास्तीत जास्त अभ्यास करा. दोन हजार अकरापासूनचे जे पी वाय क्यू जे क्वेश्चन पेपर्स आहेत ते तुम्ही जास्तीत जास्त त्याचा सराव करा, त्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिस होईल आणि जे सात एप्रिलला जी येणारी सेट एक्झाम आहे ती अत्यंत सोपी अशी जाणार आहे. तर तुम्ही फक्त पी वाय क्यूचा अभ्यास करा, त्याचा टॉपिक सर्च करा, त्याच्यावर तुम्ही स्टडी करा, तुम्ही ही सेट एक्झाम सहज अशी पास होऊ शकतात. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला आहे बघा, अध्यापनाच्या आकलन पातळीमध्ये डॅश डॅशचा अंतर्भाव होतो. पहिलं दिलं आहे स्मरण, सेकंड आहे अभियोग्यता, थर्ड आहे मर्मदृष्टी, ऑप्शन फोर्थ आहे सर्जनशीलता. ऑप्शन ए आहे एक आणि दोन, ऑप्शन बी आहे दोन आणि तीन, ऑप्शन सी आहे एक आणि तीन, ऑप्शन डी आहे दोन आणि चार. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी एक आणि तीन. तर याच्यामध्ये बघा स्मरण दिलं आहे आणि मर्मदृष्टी, तर आपला ऑप्शन आपलं ऑप्शन सी हे आन्सर आहे. नेक्स्ट, मानवाच्या जीवनातील सर्वोच्च बौद्धिक सुपिकतेचा काळ डॅश डॅश हा होय. ऑप्शन ए आहे बालपण, ऑप्शन बी आहे कुमारावस्था, ऑप्शन सी आहे प्रौढावस्था, ऑप्शन डी आहे वृद्धत्व. तर आपला आन्सर आहे ऑप्शन बी कुमारावस्था. थर्ड आहे स्वयंचा online discussion forum dash dash असतो. ऑप्शन ए आहे शंका समाधान करण्यासाठी, ऑप्शन बी आहे स्वयं मूल्यांकनासाठी, ऑप्शन सी आहे व्हिडिओ लेक्चर पाहण्यासाठी, ऑप्शन डी आहे वाचन साहित्य डाउनलोड करण्यासाठी. तर स्वयंचा ऑनलाईन डिस्कशन फोरम हा कशासाठी आहे? तर आपला आन्सर आहे ऑप्शन ए शंका समाधान करण्यासाठी. हा क्वेश्चन खूप I am P आहे. स्वयं हा टॉपिक जो आहे ना तो तुम्ही इतका क्लिअरली करा की कारण की तो दोन हजार एकोणावीसच्या सुद्धा सेट एक्झामच्या पी वाय क्यूला त्याच्यावरून क्वेश्चन केले गेले होते आणि दोन हजार एकवीसचे तर तुम्ही बघतच आहेत आणि आता दोन हजार तेवीसची जी झाली एक्झाम त्याच्यावर सुद्धा स्वयंबद्दल तुम्हाला विचारलं गेलं गेलं होतं, विचारण्यात आलं होतं. तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही आता जी सात एप्रिलची होणार आहे तर स्वयं हा टॉपिक इतका नीट करा की त्याचं लाँग फॉर्मपासून तर त्याचं काय काय आहे, कशासाठी आहे ते तुम्ही सगळं नीट अभ्यास करा. खूप I am P question आहे, सोडू नका. फोर्थ, डॅशचा उपयोग करून इतिहास विषय शिकवता येत नाही. ऑप्शन ए डिजिटल तक्ते, ऑप्शन बी आहे नकाशे, ऑप्शन सी आहे दिग्दर्शन पद्धती, ऑप्शन डी आहे भूमिका पालन पद्धती. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी दिग्दर्शन पद्धती.
नेक्स्ट आहे, निरपेक्ष आणि सापेक्ष श्रेयांकीकरण हे डॅश श्रेयांकीकरणाचे प्रकार आहेत. ऑप्शन ए अप्रत्यक्ष, ऑप्शन बी प्रत्यक्ष, ऑप्शन सी विशेष, ऑप्शन डी आहे प्रमाणित. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए अप्रत्यक्ष. नेक्स्ट, संशोधकासाठी सर्वात आवश्यक गुण डॅश डॅश हा हा होय. तर ऑप्शन ए आहे वक्तशी वक्तशीरपणा, ऑप्शन बी बुद्धिमत्ता, ऑप्शन सी संशोधनातील मनापासून असणारी अभिरुची आणि ऑप्शन डी आहे स्वतःच्या विषयावरील प्रभुत्व. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी संशोधनातील मनापासून असणारी अभिरुची. ज्याला संशोधन करायला आवडतं, त्याच्यामध्ये रुची येतोच संशोधक. हा जर गुण असेल तर तो सहज कोणतीही गोष्ट हे सर्च करू शकतो, संशोधनामध्ये जाऊ शकतो. त्याच्यासाठी आवश्यक गुण आहे संशोधन संशोधनातील मनापासून असणारी अभिरुची. नेक्स्ट बघा, गुणात्मक संशोधन चिंतनशील टिप्पा याच्या नोंदणी करणे यास डॅश असे म्हणतात. ऑप्शन ए सांकेतीकरण, ऑप्शन बी टिपण काढणे, ऑप्शन सी निसंकेतीकरण, ऑप्शन डी सूचना करणे. तर हे बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये गुणात्मक संशोधन जे आहेत तर हा जो क्वेश्चन आहे तुम्हाला आन्सर सांगून देते आधी, ऑप्शन बी आहे टिपण काढणे. आणि हा क्वेश्चन खूप I am P आहे. हा आत्ता झालेल्या सेट एक्झाम दोन हजार तेवीसमध्ये उलटसुलट करून गेलेला आहे. खूप मोस्ट I am P आहे. तुम्ही ह्याचा नीट सराव करा आणि याच्यावरचे तुम्ही क्वेश्चन लावा. नेक्स्ट एट, शैक्षणिक संपादन हे चल डॅश श्रेणीवर मोजले जाईल. तर ऑप्शन ए आहे नामांकन, ऑप्शन बी अंतर, ऑप्शन सी गुणोत्तर, ऑप्शन डी आहे क्रमांकन. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी अंतर. नेक्स्ट, जर वारंवारता वितरणामध्ये काही टोकाचे प्राप्तांक प्राप्तांक असतील तर केंद्रीय प्रवृत्तीचे योग्य परिमाण डॅश डॅश असेल. तर ऑप्शन ए आहे मध्यमान, ऑप्शन बी आहे मध्यांक मध्यांक, ऑप्शन सी आहे बहुलक, ऑप्शन डी आहे विस्तार. तर याचा आन्सर आहे ऑप्शन बी मध्यांक. हा क्वेश्चनसुद्धा I am P आहे. उलटसुलट करून ह्या टॉपिकवरचे क्वेश्चन विचारले जातात, त्यामुळे तुम्ही नीट करा. संशोधन लेख डॅश डॅशवर आधारित असतो. एक आहे प्राथमिक माहिती, ऑप्शन दोन आहे दुय्यम माहिती, थर्ड आहे वर्णनात्मक माहिती. ऑप्शन दिले आहेत, ऑप्शन केवळ एक, ऑप्शन बी आहे केवळ दोन, ऑप्शन सी आहे एक आणि दोन आणि ऑप्शन डी आहे दोन आणि तीन. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी एक आणि दोन. तर एक काय आपलं प्राथमिक माहिती आणि दुसरं काय दुय्यम माहिती. नेक्स्ट, आता उतारावरल्या दिला आहे, हा उतारा तुम्ही नीट वाचा, याच्यावरचे क्वेश्चन हे तुम्ही सॉल्व करू शकतात. उतार्यावरचे क्वेश्चन अति सोपे असतात, ते कसे सॉल्व करायचे त्याचं फक्त तुम्हाला टेक्निक माहिती पाहिजे. तर आता इथे फक्त मी आन्सर सांगून देणार आहे. अकरा आहे भारतीय संस्कृती वैशिष्ट्यपूर्ण असण्याचे कारण काय आहे? तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी एकमेव द्वितीयता. बारा आहे प्राथमिक राष्ट्रे नेहमी बकाळ आणि भयग्रस्त जीवन जगत असतात, कारण त्याची वाङ्मय निर्मिती नेहमी राष्ट्रीय संघर्षाला प्रोत्साहन देतात. तर याचा आपला आन्सर आहे ऑप्शन बी संपूर्ण विधान चूक. तेरा आहे बघा, भारतीय संस्कृती वैशिष्ट्य म्हणजे डॅश डॅश आहे. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन डी युद्धजन्यता.
चौदा आहे बघा, भारतीय वाङ्मय निर्मितीची प्रेरणा कशात आहे? तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए संस्कृती संघर्ष. नेक्स्ट आहे बघा, प्रस्तुत उतार्यास कोणते शीर्षक अधिक समर्थक आहे? उतारा वाचल्यास त्याच्या त्याला काय शीर्षक देऊ शकता याचा तुम्ही विचार केला पाहिजे. तर आन्सर सांगते ऑप्शन बी वाङ्मय आणि संस्कृती. न्यूकमच्या मध्ये संप्रेषण संकरामध्ये डॅश हा फार महत्त्वाचा घटक असतो. ऑप्शन ए आहे प्रेक्षक, ऑप्शन बी ग्राहक, ऑप्शन सी माध्यम, ऑप्शन डी आहे संदेश. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी मा ऑप्शन सी माध्यम. नेक्स्ट, संप्रेषण प्रभावी होण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक सर्वात महत्त्वपूर्ण असतो? ऑप्शन ए आहे माध्यम, ऑप्शन बी संदेश, ऑप्शन सी प्रेक्षक, ऑप्शन डी आहे त्वरित प्रत्याभरण. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन डी त्वरित प्रत्याभरण. एटीन कारखान्यातील पर्यवेक्षकाने कामगारांना आज्ञा केली व ती कामगारांनी पाळली. हे संप्रेषण डॅश डॅश प्रकारचे. ऑप्शन ए आहे अनुलंब, ऑप्शन बी क्षैतिज, ऑप्शन सी अनौपचारिक, ऑप्शन डी आहे दूरस्थ. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए अनुलंब. ग्राहकाचे अनावधान हे डॅश डॅशवर परिणाम करू शकते. ऑप्शन ए आहे प्रेक्षक, ऑप्शन बी संदेश, ऑप्शन सी माध्यम, ऑप्शन डी आहे प्रक्ष संप्रेषणाचे परिणामकर्ता. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी माध्यम. ट्वेंटी बघा, दूरदर्शन वाहिन्यावरील कार्यक्रम काही वेळा समाजाला चुकीच्या दिशेने नेतात, कारण ऑप्शन ए आहे श्रोत्यांची संख्या खूप होत असते, ऑप्शन बी आहे श्रोते निरक्षर असतात, ऑप्शन सी आहे श्रोत्यांचा ब समूह बहुजिनसी असतो आणि ऑप्शन डी आहे प्रेक्षक ग्राहक यांच्या प्रबोधनातील फरक. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन डी प्रेक्षक व ग्राहक यांच्या प्रबोधनातील फरक, अवबोधातील सॉरी अवबोधातील फरक. पुढे हे मॅथ आहे, मी तुम्हाला फक्त आन्सर सांगते, तुम्ही क्वेश्चन रीड करून घ्यायचा आहे. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी. ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ए. हा क्वेश्चन खूप साधा, सिंपल, सरळ, हा कोणालाही येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही बघा याचं आन्सर सगळ्यांचंच राईट येईल. आता नेक्स्ट बघा काय दिलं आहे, एका पुस्तकाची किंमत शेकडा वीसने कमी केल्यास व त्याचा खप पंचवीस टक्केने वाढला तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा कितीने फरक पड पडला? तर बघा मित्रांनो, हा जो क्वेश्चन आहे हो हा खूप मॅथचा इम्पॉर्टंट असा क्वेश्चन आहे. तर हे तर तुम्हाला सॉल्व करताच येईल. बघा आपण काय करू, शंभर जे प्रती आहेत शंभर प्रती आहेत, त्याची किंमत आपण शंभर रुपये किंमत मानू. ठीक आहे. तर काय सांगितलं आहे, वीस किंमत शेकडा वीसने कमी म्हणजेच शंभर वजा वीस तर आले ऐंशी रुपये, ऐंशी रुपये आले. तर नेक्स्ट ऐंशी रुपये आले तर एकशे पंचवीस प्रती, एकशे पंचवीस प्रती, तर हे गणित असं मांडायचं, एकशे पंचवीस शेकडा म्हणजे शंभर गुणिले ते आपले ऐंशी रुपये झाले होते, ऐंशी छेदात एक. तर ह्याचं कॅल्क्युलेशन केल्यावर आपलं येईल शंभर. तर आधीचे आपण शंभर रुपये शंभर रुपये ही किंमत शंभर प्रतीची शंभर रुपये ही किंमत मांडली होती. तर काय करायचं, शंभर मायनस म्हणजे आत्ताचं आत्ताचे उत्पन्न आणि पूर्वीचे उत्पन्न उत्पन्न तर पूर्वी आताचे काय आलं होतं शंभर आणि पूर्वीचे होतं शंभर. तर ह्याचं जे आपण वजाबाकी केली तर कितीने फरक पडला शून्य. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन डी, ऑप्शन डी शून्य. नेक्स्ट बघा, ही हे तुम्ही वाचून सॉल्व करू शकतात, खूपच सोपं असं हे गणित आहे. तर मी तुम्हाला डायरेक्ट आन्सर सांगते. याचा आन्सर आहे ऑप्शन ए दोन हजार एकशे साठ. ह्यांचंसुद्धा मी नुसतं आन्सर सांगते तुम्हाला, ऑप्शन बी. हे तर इतकं सोपं आहे, तुम्ही एक काम करायचं, रफमध्ये ए बी सी डी लिहून घ्यायची आणि त्याच्यावरून तुम्ही असे क्वेश्चन सॉल्व करायचे. जे संगीताचे आलेले आहेत ते क्वेश्चन तुम्ही असे सॉल्व करू शकता. तर ह्याचं तुम्ही करू शकता. आता हे आपल्याला आलेलं आहे, तर ह्याचं मी तुम्हाला फक्त आन्सर सांगते, नीट वाचून घ्यायचं आहे, सॉल्व करायचं आहे. ह्याचंसुद्धा मी तुम्हाला आन्सर सांगते, ऑप्शन ए. आता आहे थर्टी, ह्याच्यावर तुम्ही करू शकतात, खूपच सोप्या पद्धतीचं हे असं गणित आहे. आपलं आन्सर आहे ऑप्शन बी.
हे आकृतीवरचे आहेत हे क्वेश्चन सगळे. तर आपण काय करायचं, एकतीसचं काय डी, नंतर बत्तीसचं आहे दोन हजार बारा. तर हे बघा, हा क्वेश्चन नीट वाचायचा आहे. बत्तीसचं काय आहे, त्याचं आन्सर आहे ऑप्शन सी. तेहतीस आहे ऑप्शन सी. हे सुद्धा तुम्ही सॉल्व करू शकता. चौतीसचं आन्सर आहे ऑप्शन सी. पस्तीस बघा, पस्तीसचं आन्सर आहे ऑप्शन डी. खूप सोपं असं आहे, तुम्ही खूप करू शकतात. आता बघा छत्तीस, अर्नेट या शब्दाचा योग्य आद्याक्षर आद्याक्षर विस्तार पुढीलपैकी कोणता? ऑप्शन दिलेत. ऑप्शन ए आहे entertainment and recreational network, option B आहे entertainment and refreshment network, option D आहे educational reference network, option D आहे एज्युकेशनल अँड रिसर्च नेटवर्क. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे option D education educational and research network. तर बघा, हे असे लाँग फॉर्म जे आहेत तुम्ही, हा I C टीमधला क्वेश्चन आहे. I C टीचे सगळे तुम्ही जेवढे लाँग फॉर्म आहेत त्यांचं थोडंफार वर्क असं स्टडी करून ठेवा, हे खूप उपयोग पडेल तुम्हाला. थर्टी सेवन आहे, दिवंगत पंतप्र पंतप्रधान राजीव गांधी यांना भारताच्या दूरसंचार धोरणात क्रांतिकारक बदल घडविण्यात कोणी मदत केली? ऑप्शन ए आहे नंदन निलकेनी निलकणी, ऑप्शन बी आहे सॅम पित्रोडा, ऑप्शन डी आहे जी पार्थसारथी, ऑप्शन डी आहे ए राजा. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी सॅम पित्रोडा. थर्टी एट, पुढीलपैकी कोणते मूलतः इन्स्टंट मेसेंजर आहे? ऑप्शन ए आहे Facebook, option B Instagram, option C आहे ट्विटर, ऑप्शन डी आहे व्हॉट्सअप. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन डी व्हॉट्सअप. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. एकोणचाळीस, सारथी हे पुढीलपैकी कोणाचे संकेतस्थळ आहे? ऑप्शन ए आहे नागरी हवाई वाहतूक मंत्रालय, ऑप्शन बी महिला आणि बालविकास मंत्रालय, ऑप्शन सी रस्ते आणि वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय, ऑप्शन डी आहे ग्रामविकास मंत्रालय. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय. नेक्स्ट, भारतातील उच्च शिक्षण क्षेत्रातील डिजिटल पुढाकार योजनेच्या संदर्भात B O Y Y B Y O D म्हणजे डॅश डॅश होय. तर ऑप्शन दिले आहेत. ऑप्शन ए आहे be youthful on digital, option B आहे buy your own device, option C आहे bring your own device, option D आहे be yourself on digital. तर आपलं आन्सर आहे option A be youthful on digital. तर असे लॉंग फॉर्म हे तुम्ही करून ठेवायचे आहेत आठवणीने. नेक्स्ट आहे, पाण्यामध्ये ई कोली असणे म्हणजे पाणी ई डॅश डॅशमुळे दूषित असण्याचे दर्शक आहे. ऑप्शन ए आहे मलमूत्र, ऑप्शन बी आहे तेला, ऑप्शन सी आहे जंतुनाशका, ऑप्शन डी आहे तणनाशका. तर आपल्या इथे आन्सर आहे ऑप्शन ए मलमूत्र.
नेक्स्ट, नागरी वस्तीसाठी दिवसा ध्वनी तीव्रतेच्या पातळीचे जास्तीत जास्त प्रमाण पुढीलपैकी आहे. ऑप्शन ए आहे पंच्याहत्तर डी बी, ऑप्शन बी आहे पंच पंचावन्न डी बी, ऑप्शन सी आहे पासष्ट डी बी, ऑप्शन डी आहे ऐंशी डी बी. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी पंचावन्न डी बी. नेक्स्ट, घातक कचरा सीमापार चळवळीच्या नियमन व नियंत्रण करणाऱ्या परिषदेला म्हणून म्हणून ओळखले जाते. ए ऑप्शन ए आहे बेसल परिषद, ऑप्शन बी आहे सिटीज, ऑप्शन सी आहे रामसर परिषद, ऑप्शन डी आहे वेट वेटलँड परिषद परिषद. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए बेसल परिषद. भारत भारतामध्ये भारतात प्रदूषण टाळण्यासाठी व नियंत्रित करण्यासाठी असंख्य कायदे, यापैकी पुढील कायदा बहुव्यापी एकछत्री कायदा म्हणून ओळखला जातो. ऑप्शन ए आहे हवा प्रदूषण कायदा, ऑप्शन बी आहे जल प्रदूषण जल प्रदूषण कायदा, ऑप्शन सी पर्यावरण संरक्षण कायदा, ऑप्शन डी आहे जबाबदारी कायदा कायदा. तर आपला आन्सर आहे ऑप्शन सी पर्यावरण संरक्षण कायदा. नेक्स्ट, सामाजिक व आर्थिक विकासासाठी युनायटेड नेशनने शाश्वत विकासासाठी किती ध्येय ठरवले? ऑप्शन ए आहे वीस, ऑप्शन बी आहे सतरा, ऑप्शन सी आहे दहा, ऑप्शन डी आहे सोळा. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी सतरा. खालीलपैकी कोणते विद्यापीठ वैदिक कालखंडामध्ये लष्करी शिक्षणाचे केंद्र होते? ऑप्शन आहे तक्षशिला, ऑप्शन बी आहे Nalanda, option C Gunashila, option D आहे कुंडन कुंडिनपूर. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए तक्षशिला. तर नेक्स्ट आहे पी एच डी पदवीसाठी किमान कालावधी दोन वर्षाचा असावा व प्रबंधाबरोबर तोंडी परीक्षा असावी ही शिफारस डॅश आयोगाने केली होती. ऑप्शन ए आहे भारतीय विद्यापीठ, ऑप्शन बी आहे सॅडलर, ऑप्शन सी आहे राधाकृष्णन, ऑप्शन डी आहे कोठारी. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी राधाकृष्णन. शिक्ष शिक्षक शिक्षण हे डॅश डॅश होय. ऑप्शन काय व्यावसायिक शिक्षण आहे, ऑप्शन बी धंदे शिक्षण, ऑप्शन सी आहे तांत्रिक शिक्षण, ऑप्शन डी आहे कौशल्य शिक्षण. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए वैसे व्यावसायिक शिक्षण. नेक्स्ट, भारतातील शिक्षण खात्याचे नाव मानव संसाधन विकास मंत्रालय असे डॅश साली केले. तर हे खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही असे क्वेश्चन करायचे, I am P असतात, त्यामुळे तुम्ही नीट करा. तर ऑप्शन ए आहे एकोणीसशे पंच्याहत्तर, ऑप्शन बी एकोणीसशे शहाऐंशी, ऑप्शन सी आहे एकोणीसशे पंच्याण्णव, ऑप्शन डी आहे दोन हजार पाच. तर आपलं आन्सर आहे, तुम्ही याचं करू शकतात आन्सर, खूप सिम्पल असं आन्सर आहे, तर तुम्ही हे बघा.
नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणती संस्था उच्च शिक्षणातील संशोधनासाठी वित्तपुरवठा करीत नाही? तर ऑप्शन ए आहे D B T, option B आहे D S T, option C आहे I C S S R, option D आहे N N C T E. तर आपलं आन्सर आहे option D N C T E. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत राहील आणि तुम्ही तुमच्यासाठी उपयोगी असेच व्हिडिओ आणेल. हे एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही ते नीट करा. Thank you.